Hello friends, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आज मी कोणत्याही प्रोडक्टची रिव्ह्यू करणार नाही आहे, ना कुठची रेसिपी, ना कोणता व्हिडिओ. आज जस्ट मी तुमच्याबरोबर गप्पा मारणार आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आपण लवकरच चालू करणार आहोत, पण त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे की मी आज तुमच्याबरोबर एक गुड न्यूज शेअर करणार आहे या व्हिडिओमध्येच. तर तुम्हाला व्हिडिओ स्किप करायचं नाही आणि शेवटपर्यंत बघायचं. अगदी कमीत कमी वेळेमध्ये मी व्हिडिओ संपवायचा प्रयत्न करते. तर फ्रेंड्स, तुम्हाला गुड न्यूज शेअर करायची आहे, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की पहा बरं. आणि त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. आणि माझ्या चॅनलचं जेव्हा तुम्ही सबस्क्राईब कराल तेव्हा बाजूला बेल आयकनचं बटन असेल, ते सुद्धा क्लिक करायला विसरू नका. बेल आयकनचं बटन क्लिक केल्याने काय होतं, जेव्हा पण मी माझी व्हिडिओ पब्लिश करते तेव्हा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते, बरोबर. तर मग आता फ्रेंड्स, आज मी कोणतीही व्हिडिओ करत नाहीये. मग actually काय करते, गप्पा म्हणजे काय मारणार आहे तुमच्याबरोबर. तर फ्रेंड्स, मला ना तुम्ही पाहतच असाल माझ्या व्हिडिओ, मी प्रोडक्टचे जे आहे रिव्ह्यूज करते, अनबॉक्सिंग करते. तर actually म्हणजे बरेच लोक मला पर्सनली विचारतात किंवा व्हॉट्सअप मेसेज करतात, इन्स्टावरती सुद्धा मला मेसेजेस येतात. मी तुम्हाला दाखवते की मेसेजेस काय आहेत. ओके, मी product sale करते का, ऑनलाईन कसे product sale करते, प्रोडक्ट घरी आणतेस का, लिंक कशी तयार करते, प्रोडक्ट पाहायला मिळतील का, मी actually काय आणि कसं करते, बरोबर. हे मेसेजेस आहेत. आणि पर्सनली सुद्धा मला विचारतात की तू प्रोडक्ट घरी आणतेस वगैरे का, कसं करतेस. तर असे बरेच क्वेरी असतात सगळ्यांना. actually सगळ्यांनाच सगळं माहिती असतं असं नाही आहे. actually हे मला पण आत्ताच कळलं पाच महिने पाच सहा महिन्यापूर्वी की असं पण असतं म्हणून. कारण माझं यूट्यूब चॅनल होतं, पण मी रेसिपी चॅनलवरती जास्त फोकस करत होती, तर त्याच्यामुळे मला सुद्धा माहिती नव्हतं. तर फ्रेंड्स, मला सांगायचं आहे की मी काय करते, म्हणजे मी एक content creator म्हणून जॉब करते. ठीक आहे, आपण जसं एखाद्या कंपनीबरोबर डील करतो, बरोबर, ॲडव्हर्टाईज करतो, त्यानंतर ते लोक तुम्हाला कमिशन देतात, असं वगैरे एखाद्या कंपनीबरोबर जसं आपण डील करतो तसं मी एक मीशो मीशो एक आता खूप मोठा ब्रँड म्हणून एक छान ॲप झालेला आहे. त्याच्यावरती खूप रिझनेबल प्रोडक्ट मिळतात आपल्याला, रिझनेबल प्राईजमध्ये, लो प्राईजमध्ये. अदर ॲप कम्पेअर करायला गेलं ना तर खूप लो प्राईजमध्ये आपल्याला प्रोडक्ट मिळतात मेशोवरती. आणि तेच आहे की मी मेशोबरोबर काम करते ॲज अ content creator म्हणून. तर content creator म्हणजे काय, क्वेश्चन आला असेल. तर content creator म्हणजे मेशो आहे, मेशोवरून मी एखादा प्रोडक्ट घेते, बरोबर. तर हा प्रोडक्ट आहे, हा प्रोडक्ट आहे जो मी मेशोवरून घेतलेला आहे आणि तो मी परचेस केलेला आहे, म्हणजे मी विकत घेतलेला आहे, माझ्या पैशानेच विकत घेतलेला आहे मेशोवरून, मेशो ॲपवरून ऑनलाईन. ठीक आहे. तर माझ्या पैशाने मी विकत घेतलेला आहे. तो जेव्हा डिलिव्हरी होतो, डिलिव्हर होतो हा प्रोडक्ट, तेव्हा मी ओपन करते, अनबॉक्सिंगच्या सुद्धा व्हिडिओज करते मी. तर हा प्रोडक्ट ओपन करते, ह्याचे रिव्ह्यूज देते मी तुम्हाला की हा प्रोडक्ट actually कसा आहे, क्वालिटी कशी आहे, प्लस याची प्राइस काय आहे. ठीक आहे, हे सर्व मी रिव्ह्यू देते तुम्हाला. म्हणजेच मी मेशोच्या प्रोडक्टचं कंटेंट क्रिएट करते. कळलं? एखाद्या प्रोडक्टची सगळी इन्फो द्यायची आहे मला, आणि पण ते प्रोडक्ट जर ऑनेस्ट रिव्ह्यू द्यायचे आहेत, जर प्रोडक्ट खरंच चांगले असतील तरच जे content creator आहेत ते रिव्ह्यूज देतात. जर प्रोडक्ट खराब असेल, क्वालिटी खराब असेल तर ते प्रोडक्ट आहेत ते मेशोला रिटर्न जातात. तर इथे हे असं मी कंटेंट क्रिएट करते. रील, जसं माझ्याकडे वाईट यूट्यूबचं प्लॅटफॉर्म आहे, तिथे मी रील शेअर कर शॉर्ट शेअर करते, इन्स्टावरती रील शेअर करते, आपण फेसबुकवरती सुद्धा रील शेअर करू शकतो. असे बरेच प्लॅटफॉर्म आहेत, व्हॉट्सअप आहे जिथे आपण रील शेअर करू शकतो. तर माझ्याकडे वाय टीचं जे आहे ते प्लॅटफॉर्म होतं, त्याच्या थ्रूच मी content as a content creator म्हणून जॉईन झाले मेशोला. डील असते, जसं आपण कंपनीबरोबर डील करतो तसंच मेशोबरोबर डील केलेले आहे. मी एक त्यांच्यासाठी काम करते ॲज अ content creator, पण ते मला सॅलरी देतात का? नाही, ते सॅलरी नाही देत. तर माझं मेन फोकस कसं होतं की आपण शॉपिंग नेहमीच नाही करत. मला ऑनलाईन शॉपिंग आवडायची बऱ्याच वर्षापासून, अगदी पेटीएमवरती शॉपिंग जेव्हा करायचो तेव्हापासून मी ऑनलाईन शॉपिंग करते. पेटीएम असो, फ्लिपकार्ट असो, ॲमेझॉन असो, मेशो, मिंत्रा, नायका असे बरेच ॲप आहेत ज्याच्यावरून आपण शॉपिंग करतो. आणि मी पहिल्यापासून शॉपिंग करत होते. मी ऑनलाईन शॉपिंग जास्त करायची, त्याच्यामुळे मी एक वर्षाआधी माझं हे चॅनल स्टार्ट केलं, Shoping with Riya, ज्याच्यावरती मी प्रोडक्ट घ्यायचे जे मला घ्यायचे त्याचेच रिव्ह्यूज करायचे, जे आम्ही यूज करण्यासाठी जे मी मला ऑर्डर करायची त्याचेच रिव्ह्यू द्यायची मी. कारण हे content creator म्हणून आपण त्यांना कनेक्ट होऊ शकतो हे मला माहिती नव्हतं. पाच सहा महिन्यापूर्वीच मला कळलं की असं सुद्धा करू शकतो म्हणून. व्हिडिओ वगैरे बघायचो, पण actually ते कसं करतात हे मला माहिती नव्हतं. तर मी झाले दोन महिन्यापासून ॲज अ content creator म्हणून मी मीशोबरोबर काम करते. तर तुम्हाला प्रश्न आला असेल की ते लोक मग सॅलरी देतात का? तर नाही, आपल्याला सॅलरी नाही देत. मी जेव्हा प्रोडक्टचे रिव्ह्यू देते, व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या प्रोडक्टची लिंक देते, जी मी तयार केलेली लिंक असते, माझी लिंक देते मी तयार करून. तर त्या लिंकवरून जर तुम्ही हा प्रोडक्ट जो आहे तो परचेस केला तर ह्याचं थोडंफार जितकं पण कमिशन असेल ते मला मिळेल. लाखोमध्ये हजारोमध्ये कमिशन नाही मिळत, जसं प्रोडक्ट सेल कराल तसं. हा दोनशेचं प्रोडक्ट आहे, बरोबर? ह्याचं टेन पर्सेंट असेल तर तुम्हाला ट्वेंटी रुपीज मिळेल, फाय पर्सेंट असेल तर तुम्हाला टेन रुपीज मिळतील. पण याचं पण आहे, कॅटलॉग प्रोडक्ट आहे त्याचे टेन पर्सेंट मिळतात आणि जे नॉन कॅटलॉग आहेत त्याचं झिरो पॉईंट फाय, म्हणजे काही अगदीच पैशांमध्ये एक रुपया दोन रुपया असे पण मिळतात. म्हणजे डिपेंड की तुमचा प्रोडक्ट कोणता आहे, प्रोडक्टवरती डिपेंड कमिशन असतं. तर हे आहे. तर मी सांगते, आता मी प्रोडक्ट सेल करते का? मी प्रोडक्ट सेल करते म्हणजे मी रिव्ह्यू देते आणि जर तुम्हाला तो प्रोडक्ट आवडला तर तुम्ही लिंकवरती जाऊन तो प्रोडक्ट तुम्ही परचेस करू शकता. हे आहे, म्हणजे मी घरी आणत नाही. घरी आणते म्हणजे मी माझ्या व्हिडिओसाठी आणते आणि मी रिटर्न करते. त्याचं सुद्धा एक फंडा आहे. रिटर्न म्हणजे असं कोणीही रिटर्न करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला आपलं अकाउंट जे आहे ते व्हाईट लिस्टेड करून घ्यावं लागतं, मीशो बरोबर डील करावी लागते, ते एक आहे. आणि ऑनलाईन कसं करते? मीशो जो आहे तो ऑनलाईनच आहे, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे शॉपिंगचा, त्याच्यामुळे मला लिंक मीशोवरून मिळतात ज्या मी तयार करते आणि तुमच्यापर्यंत शेअर करते. प्रोडक्ट घरी आणतेस का? येस, मी घरी प्रोडक्ट आणते, <clears throat> video shoot करते आणि व्हिडिओ शूट झाल्याच्यानंतर रिटर्न करते, काही यूज करते, जे आपल्याला आपल्या पैशाने परचेस करायचे आहेत. आपल्याला प्रत्येक गोष्ट जे पण आपण मी ज्याची पण व्हिडिओ करते ते माझ्या स्वतःच्या पैशानेच करते. स्वतःच्या पैशानेच आपल्याला प्रोडक्ट घ्यायचे आहेत. आपल्याला परचेस करायला कोणी पैसे देणार नाही आहे, म्हणजे आपल्याला आपले पैसे घ्यावे द्यावे लागतात. प्रोडक्ट पाहायला नाही, लिंक कशी तयार करते? ऑब्व्हियसली मला लिंक मीशोवरूनच मिळते. मी actually काय करते? आता मी actually काय करते ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मी actually काय करते ते.
<clears throat> Product मागवते, कंटेंट क्रिएट करते, शेअर करते. माझं हे करायचं मेन पॉईंट जो आहे तो माझा वाय टी चॅनल होता Shoping with Riya. त्याच्यावर मी नेहमी, म्हणजे आपण नेहमी शॉपिंग नाही करत, जेव्हा करतो तेव्हा मी टाकायची रिव्ह्यूज करून. पण मला दोन्ही पण मला जे दोन पॉईंट होते ज्याच्यावर माझं प्लस पॉईंट होतं, मला माझ्या व्हिडिओज रेग्युलर टाकता येतील, रेग्युलर चॅनल हे माझं आहे ते रेग्युलर करता येईल, त्याच्यासाठी माझा हा एक प्लस पॉईंट आहे. आणि जर कोणी शेअर केले, लिंक शेअर करते तेव्हा जर कोणी परचेस केले तर कमिशन मिळेल ऑब्व्हियसली. तर हे दोन प्लस पॉईंट होते माझ्याकडे, म्हणून मी हे स्टार्ट केलं. तर फ्रेंड्स, तुम्ही सुद्धा इंटरेस्टेड असाल तर मला नक्की सांगा, मला कमेंटमध्ये कळवा. अजून फुल डिटेलिंग व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा सांगा, मी नक्की तुमच्याबरोबर सगळं शेअर करायला तयार आहे. डिटेल्स कसं करतात, किती दिवसामध्ये तुमचं व्हाईट लिस्टेड होतं, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला actually किती इन्व्हेस्ट करायचं किंवा कसं करायचं. स्टार्टिंगला आपल्याला स्टार्टिंगला कोणतीही गोष्ट आपण स्टार्ट करतो, आपल्याला नाही कळत actually काय केलं पाहिजे, तर थोडं शिकल्याच्या नंतर कळतं. तर असा होता व्हिडिओ फ्रेंड्स. I hope तुम्हाला समजलं असेल की मी actually काय करते. तुम्हाला जर माझे प्रोडक्ट्स परचेस करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्हाला लिंकवरून परचेस करायचं आहे. ठीक आहे, कोणताही फ्रॉड्स लिंक्स नाही, कारण आजकाल लिंक क्लिक करायला सगळे घाबरतात, पण माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर कोणत्याही फ्रॉड लिंक्स नाही आहेत. तुम्ही तिथे बघू शकता, विश लिंक किंवा मीशो हे दोन वर्ड तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतील. तर तर सेफ आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की सांगा मला तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. अरे यार, सॉरी, मला तुमच्याबरोबर गुड न्यूज शेअर करायचं राहून गेलं. तर फ्रेंड्स, गुड न्यूज हे आहे की तुम्ही साईडला पाहू शकता, यूट्यूबचं इव्हेंट आहे आपल्या मुंबईमध्ये आणि मला व्ही आय पी पास मिळालेला आहे. तुम्ही साईडला पाहू शकता आणि माझ्यापर्यंत बँड सुद्धा पोहोचलेला आहे. वाय टी फॅन फिस्ट फेस्टिवल तुम्ही पाहू शकता. तर फ्रेंड्स, मी खूप एक्सायटेड आहे आणि थोडंसं नर्वस, कारण एकटीला जायचं आहे आणि इतकं कोणी ओळखीचं पण ओळखीचं कोणच नसणार आहे तिकडे, त्याच्यामुळे थोडंसं नर्वस आहे. पण फर्स्ट टाइम आहे, त्याच्यामुळे एक्सायटेड आहे, फुल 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 एक्सायटेड आहे फ्रेंड्स. खूप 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 thank you, thank you, thank you, thank you so much guys. तुमच्या सपोर्टशिवाय काहीच नाही आहे फ्रेंड्स. तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा प्लीज. खूप एक्सायटेड आहे फ्रेंड्स. जर मी गेली, इव्हेंट अटेंड केला तर नक्की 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 व्लॉग शेअर करेन. तर तो तो सुद्धा व्लॉग जो आहे तो तुम्ही पाहायला विसरू नका. Thank you.